हरिः ॐ. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्रीमारुतिस्तोत्र. भीमरूपी महारुद्रा, वज्रहनुमान मारुती, वनारी अंजनीसूता, रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता, सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी, दूत वैष्णव गायका, दीनानाथा हरिरूपा, सुंदरा जगदंतरा, पाताल देवता हंता, भव्य सिंदूरलेपना, लोकनाथा जगन्नाथा, प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला, पावना परितोषका। ध्वजांगे उठली बाहो, आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळरुद्राग्नी, देखता कापती भये। ब्रह्मांडे माइली नेणो, आंवळे दंतपंगती, नेत्राग्नि चालिल्या ज्वाळा, भ्रुकुटी ताठिल्या बळे, पुच्छ ते मुरडिले माथा, किरीटी कुंडले बरी, सुवर्णकटिकासोटी, घंटा किंकिण नागरा। ठकारे पर्वताऐसा, नेटका सडपातळू, चपळांग पाहता मोठे, महाविद्युल्लतेपरी। कोटिच्या कोटि उड्डाणे, झेपावे उत्तरेकडे, मंद्राद्रीसारिखा द्रोणू, क्रोधे उत्पाटिला बळे। आणिला मागुती नेला, आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे, गतीसी तुळना नसे। अणुपासोनि ब्रह्मांडा, एवढा होत जातसे, तयासी तुळना कोठे, मेरु मांदार धाकुटे। ब्रह्मांडा भोवते वेढे, वज्रपुच्छे करू शके, तयासी तुळना कैची, ब्रह्मांडी पाहता नसे। आरक्त देखिले डोळा, ग्रासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाढे, भेदिले शून्यमंडळा। धनधान्य पशुवृद्धी, पुत्रपौत्र समग्रही, पावती रूपविद्यादी, स्तोत्रपाठे करोनिया। भूतप्रेत संबंधादी, रोगव्याधी समस्तही, नासती तुटती चिंता, आनंदे भीमदर्शने। हे धरा पंधरा श्लोकी, लाभली शोभली बरी, दृढतेहो निसंदेहो, संख्या चंद्रकळा गुणे। रामदासी अग्रगणू, कपिकुळासी मंडणू, रामरूपी अंतरात्मा, दर्शने दोष नासती। इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं मारुतीस्तोत्रं संपूर्णम्।
श्री मारुती स्तोत्र. दर शनिवारी मारुती स्तोत्र म्हटल्याने आपल्यातील नकारात्मक ऊर्जा ही नाहीशी होते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये प्रवाहित होत राहते.